नमस्कार एकनाथ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण? काय काम चालू आहे मग? जेवण वगैरे झालं का? झाले जेवण. हो का? काय मेनू होता मग आज? बाग भरतोय. हो का? पाणी उतरला का मग अजून का नाही एकनाथ दादा? पाणी उतरलंय का मग? काळीच आहे का? काळीच असेल लवकर, कारण हिरवीचे लेट आहे थोडेसे. उतरले ना. हो का? काळीच आहे ना? कारण थॉम्सन मग लय लवकर गेलो होतं का आगत होतं वाटतं, त्याच्यामुळेच पाणी उतरले लवकर. कारण आमच्याकडं तर अजून नाहीये. जेवढे काळीचे बाग आहे तेवढंच पाणी उतरलंय. थॉम्सन वगैरे नाही अजून.
तुमचा स्वभाव लई छान आहे वहिनी. नमस्कार श्रीकांत दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आमच्याकडे हार्वेस्टिंग चालू झाली आहे. बापरे, तुमच्याकडे जास्तच आगत होती वाटतं बरं का. आमच्याकडे नाही राहते एवढी जास्त आगत, लेटच बाग राहते आमच्याकडे जास्त. संदीप दादा हाय, नमस्कार, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. गौरव दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? कुठून आहे ताई? दीपक दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. निफाड तालुका आहे दादा, निफाड. हॅलो ताई, के के कुमार नमस्कार दादा. आणि नवीन जे कोणी असतील ना तर सर्व भावांनी चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन दादांनी. ताई रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. तुम्ही लेट पैसे घेतात हो, कारण कसं असतं वातावरणामुळे ना इकडचे लोक जास्त रिक्स नाही घेती, कारण आगत जर बाग असले ना तर ते पावसाने जास्त येऊन जातात, त्याच्यामुळे जास्त रिक्स नाही. लेट पैसे म्हणजे अजून आमच्याकडं हिरवीला तर काहीच नाही, आत्ताशी कुठंतरी म्हणजे झालेले थिनिंग झाली फक्त बागांची कुठं मुडं. आणि काळीचे आहे ते थोडेफार चालू झालेले आहे, पण पिवळे तर नाही अजून. नमस्कार, तर कशा आहात तुम्ही? मी ठीक आहे ताई. कविता ताई तुम्ही कशा आहे? कुठून बोलता ताई? निफाड तालुका आहे दादा, निफाड. एक नंबर लाईक डन ताई. ओके, धन्यवाद मनापासून कविता ताई. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिक हो का? आमचा पण नाशिकच जिल्हा आहे. कुठून बोलताय तुम्ही? निफाड तालुका आहे दादा, निफाड नवनाथ दादा. हो ताई, जेवण झालं का तुमचं? झालं हो, माझं पण झालंय बरं का जेवण. ओके, लाईक केलंय मनापासून धन्यवाद दीपक दादा. पुणे निफाड हो का? विश्वनाथ दादा तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का ताई? हो जेवण झालंय बरं का कविता ताई, जेवण झालं. हाय ताई, द्राक्ष खायला या ताई. हाय ताई, या द्राक्ष खायला. ओके ओके, नक्कीच कैलास दादा. नमस्कार ताई. नमस्कार सचिन दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? आणि सर्वांना गुड आफ्टरनून. मी पण बरी आहे ताई. हो का कविता ताई, तुमचे व्हिडिओ टाकते तुम्ही, चॅनल म्हणून झालं का तुमचं? अर्जुन दादा नमस्कार, महाराष्ट्रातून. ओके ओके, मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. काय काम करता? शेतीच करतो विश्वनाथ दादा, शेतीच. कुठून? अर्जुन दादा निफाड.
38 जणांवरती कमेंट करा सर्वांनी पटपट आणि नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. काय माहीत नाही मला, काय कळत नाही, कसं होतं काय होतं माहीतच नाहीये. पण मग भरपूर दिवस चॅनल ना, व्हायला पाहिजे होतं कविता ताई. आता तुम्ही ते वाईट स्टुडिओवरती जाऊन चेक करा ना. मी संभाजीनगर. ओके ओके अर्जुन दादा, धन्यवाद. तुमच्या शेतातले काम झाले का मग ताई? नाही अजून बरं का, चालू आहे. शेतीतलं काम कधी आवरतं का गौरव दादा? एक झालं की एक काम चालूच असतं. समाधान दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. शेती किती एकर आहे ताई तुमची? शेती थोडीच आहे दादा, एकच एकर शेती फक्त. विश्वनाथ दादा बाय ताई. ओके ओके कविता ताई, 2 मिनिटं कोणा लाईव्ह मध्ये आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हो का ताई, मी ओळखलं का? मी दिंडोरी तालुक्यातून कैलास देशमुख. हा पाच हा हा ना. तर कैलास दादा ओळखले ना तुम्हाला दिंडोरी तालुक्यातून कैलास देशमुख म्हटल्यावर त्याच्या अगोदर आलेले तुम्ही लाईव्ह वरती आपल्या भरपूर वेळा. काय लावलंय तर अर्जुन दादा व्हिडिओ बघा, व्हिडिओ मधून नक्कीच कळल तुम्हाला. कारण वाल लावलेला आहे आपण आणि कांदे आता. याच्या अगोदर मका होती, आता कांदे. काय आहे शेतीत? कांदे आणि वाल. तर लाल कांदे लावलेले आणि बाकीचा वाल आहे. आणि समाधान दादा कुठे आहे मग आज? का मुंबईतच आहे अजून? बोला पटपट, 54 जण आहे वरती आणि आज चांगले मेंबर आहे बरं का आपल्या लाईव्हला. तर आजचा वॉच टाईम हा चांगला भेटणार आहे आणि भरपूर आपले दादा आज भर नवीनच आहे, तर नक्कीच त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा जे कोणी आपले नवीन दादा आहे त्यांनी. माझा गाव यवतमाळ आहे. हो का गौरव दादा, चालतंय. सबस्क्राईब करा लाईव्हला, कमेंट करा पटपट. विकी दादा हाय. गाव कोणतं ताई तुमचं? निफाड तालुका आहे लता ताई, निफाड. काय करते? शेतीच करते प्रतीक दादा. घरी आलोय काल. हो का, यात्रा झाली का मग? मॅडम नमस्ते. नमस्ते विकी दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि नवीन असाल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करून जा, कमेंट करा पटपट. अहिल्यानगर हो का, धन्यवाद सर्वांचे मनापासून लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा.
हो, झाली यात्रा 16ला. हो का ताई? लाईक केले. काटा चालू आहे करायचं. खुडे चालू पण झाले का कैलास दादा तिकडं? ओके ओके, चालतंय कैलास दादा. 2 मिनटं होईना, दोन लाईक कमेंट होईना टाकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कारण शेतकऱ्यांना काही एवढा वेळ नसतो, पण वेळात वेळ काढून सुद्धा आले, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. ताई, गाव कोणतं? सुरेश दादा, निफाड. हो, बापरे. तुमची झाली का यात्रा? नाही अजून. ताई, मी पण पुण्यामध्येच आहे, हडपसरमध्ये आहे, जॉब करते. ओके ओके, चालतंय. बोला पटपट आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा. भरपूर लाईक बाकी बरं का. मेंबर तर 54 आहे, पण लाईक खूप कमी आले आहे. तर सर्वांनी जे कोणी राहील असेल त्यांनी नक्कीच चॅनलला लाईक हे करा, सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. हो ताई, ओके ओके. कधी आहे तुमची यात्रा? शक्यतो चालू आहे उद्या, पण काय माहिती आता. उद्या जाणार आहे उद्या. बोला पटपट. 28 जण आहे. फक्त शेवटचे 5 मिनिटं लाईव्ह घेणार आहे. काय काय खरेदी केली मग समाधान दादा? टीडी घेतला. ओके ओके, चल ताई, बाय. ओके गौरव दादा, 2 मिनटं होईना आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच सपोर्ट कायम राहू द्या. व्हिडिओ बघा, कमेंट करत जा आणि 5 मिनिटं जरी व्हिडिओ असताना कमी किमान 2 मिनिटं तरी व्हिडिओ बघा. टीडी कोणासाठी मग? हो ताई, ओके ओके, चालतंय चालतंय. गाव कोणते? विकी दादा, निफाड.
तर सर्वांचे मनापासून धन्यवाद बरं का, सर्वांनी छान छान कमेंट केल्याबद्दल. भाची आली आहे हो का? पोरांसाठी लागतच मग काही ना काही खेळणी. बोला पटपट. 47 जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा. आहे का कोणी कमेंट करणार? शेवटची फक्त 3 मिनिटं. आज एकदम शांत बसले आहात. श्रीकांत दादा, इतके वेळ कमेंट भरपूर चालू होत्या, कमेंट वाचले भरपूर. तुम्ही शक्यतो लाईव्ह सोडून गेले होते वाटतं, त्याच्यामुळे तुम्हाला काही कळालं नाही लाईव्ह. तर शांत काही नाही, 50 54 जण सर्व लाईव्हला होते आणि सर्वांनी छान छान कमेंट केले. उद्या येतो. ओके ओके, चालतंय. खर्ची घेऊन या मग भरपूर यात्रेमध्ये. जेवण झालं का? हो, जेवण झालं बरं का. तुमचं झालं का जेवण? जेवण सकाळी लवकरच असतं. आपण कुठून आहात ताई? देशमुख दादा, निफाड. लाईक करा देशमुख दादा, नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि काय काम चालू आहे मग? कांदे लागवड झाली का देशमुख दादा? शांत. ओके ओके, चालतंय चालतंय. मग तर काय शॉपिंगच शॉपिंग.
बोला पटपट, नाव सांगा ताई. श्रीकांत दादा, नाव सांगून काय करणार तुम्ही? लाईव्ह आहे, लाईव्ह बोला पटपट. शेतात. श्रीकांत दादा, कमेंट काही कळाली नाही मला, परत कमेंट करा. नाव आणि गाव सांगा, आवडत नाही का? नावाशी आणि गावाशी काय असतं श्रीकांत दादा? लाईव्हला आहे, लाईव्ह बोला. व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये तर सर्व कळतच ना व्हिडिओ बघितल्यावर. कोणतं नाव आहे, काय गाव आहे, शेतीमध्ये काय पिकं केलेली, सर्व कळतं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. शेतात आहात का? तर नाही, घरीच आहे. तर तुमची आहे ना, मग खर्ची तुम्ही द्यायची, असं थोडीच असतं. आमची नाहीच आहे ना, आमचं गाव वेगळं आहे, यात्रा वेगळी आहे ना, आमच्या गावची यात्रा नाहीच आहे ती. जॉब करता का शेती? शेतीच करतो आणि शेती हाच खूप मोठा जॉब आहे श्रीकांत दादा. एका दाण्याचे हजार दाणे बनवणे हाच खूप मोठा जॉब आहे. बैलाच्या घंट्या वाजत आहे. हो, शेतकरी म्हटल्यावर जनावर येणारच श्रीकांत दादा. बैल नाही आपल्याकडं, गाई आहे गाई. बोला पटपट. शेजारच्या गावची आहे. हो, शेजारच्या गावचीच आहे.
एक लाईक करा पण कोणीतरी, म्हणजे 10 लाईक आपल्या पूर्ण होतील. कोण राहिलेले लाईक करायचं त्यांनी लाईक करून द्या. कांदे लागवड झाली का? हो दीपक दादा, कांदे लागवड झाली बरं का. कारण लाल कांदे होते ना, तर त्याच्यामध्ये थोडेसे आगतच राहत्या. तर एक महिना झालाय आपले कांदे लागण होऊन. घरामध्ये किती मेंबर आहेत? सहा. सहा मेंबर आहे श्रीकांत दादा, सहा. तुमच्याकडची झाली का कांदे लागण दीपक दादा? नमस्कार ताई साहेब. नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे तुमचं. लेट का होईना पण लाईव्ह मध्ये आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक करा पटकन, म्हणजे 10 लाईक पूर्ण होतील आपल्या. कांदे काढायला कामी लागेल का मला? कांदे काढायला कोकून आहे आपण, कोठून आहे आपण? पोपट दादा, निफाड तालुका आहे, निफाड. पटपट एक लाईक करा फास्ट. पोपट दादा, तुम्ही आत्ताच आले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, म्हणजे 10 लाईक पूर्ण होऊन जातील. हो, आत्ताच झाले आमच्याकडे, 15 दिवस उशिरा झाला. उन्हाळ कांदे असतील ना, उन्हाळ कांदे थोडे उशिराच राहत्या. उन्हाळ कांदे असतील त्याच्यामुळे लेट झाले, कारण लाल कांदे कसं थोडेसे लवकरच राहते. हाय वहिनी. दीपक दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. लाईक केले, मनापासून धन्यवाद. 11वी लाईक तुमचीच. नमस्कार, नमस्कार पोपट दादा. आणि दररोज लाईव्हला या. आज जेवढे मेंबर होते तेवढे दररोज त्यांनी लाईव्हला या. कंटिन्यू लाईव्ह असते आपली. फक्त एवढंच का टायमिंग नसतो, पण दिवसामधून एक दिवस, दिवसभरामधून एक वेळा असतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शेतकरी कन्या योगिता ताई कन्या, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. भालेराव दादा, तब्येत बरी का भाच्याची, भावा बहिणीची? आणि काय काम चालू आहे मग?
हो, उन्हाळा कांदाच येतो आमच्याकडे, लाल कांदा कमी येतो. आमच्याकडं पण आहे ना, लाल कांदा होत नव्हता बरं का दीपक दादा, पण 2-3 वर्षापासून आहे ना, तर करायला लागले लोक, तर चांगल्या प्रकारे होतं, त्याच्यामुळे आता चालू आहे. त्याच्यामुळे करायला लागले आता. पहिले नव्हते करत, पण आता लागले करायला. कुठून आहे आपण? निफाड दादा, निफाड दीपक दादा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. तुमच्याकडे लाल कांदा जास्त असतो? लाल जास्त नसतो, थोडेच लोक लावतात, जास्त नाही. उन्हाळा कांदा जास्त असतो. उन्हाळा पण आणि द्राक्ष बाग जास्त आहे आमच्याकडे. लाल कांदा, उन्हाळा कांदा आणि द्राक्ष बाग. बाकी लाल कांदा नसतो, थोडा असतो लाल कांदा. ज्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडतं ना, त्यांचेच लाल कांदे असतात शक्यतो. निफाड तालुका, निफाड, हो, निफाड नाशिकच. दादा कुठे गेले वहिनी? तर दादा गेले आज बाजारला. तर शेंगा चालू आहे आपल्या प्रकाश दादा वालाच्या. आणि नाही जर व्यापाऱ्यांनी घेतल्या तर मग हात विक्रीनेच विकाव्या लागतात. आली का लाईट? हो, आली आली. 2-3 दिवसाचा व्हिडिओ होता भालेराव दादा तो. आता सकाळची लाईट आपल्याकडे, दिवसाची नाही. तुमच्याकडे ऊस पण असतो काही भागात? हो, ऊस पण असतो काही भागामध्ये. तुम्ही कुठून आहे दीपक दादा? ऊस आणि शक्यतो द्राक्ष बाग भरपूर आहे, म्हणजे 100 पैकी 95% द्राक्ष बाग आहे आणि 5च% अदर पिकं राहते. द्राक्ष खूप आहे तिकडे. हो, भरपूर द्राक्ष आहे. नगर जिल्हा, हो का? आपलं नाशिक जिल्हा आहे आपल्याकडं. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुका फेमस आहे द्राक्षांसाठी. श्रीरामपूर. ज्यांना कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल त्यांनी नक्कीच मेंबरशिप पण घ्या. चॅनलला जॉईंट व्हा, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कोणी इच्छुक असेल तर मेंबरशिप घ्या. तुमच्या शेतात आहे का द्राक्ष? होते, पण आता नाही दीपक दादा. पहिले होते, आता नाही. कारण कसं असतं माहिती आहे का, वातावरण आहे ना भरपूर चेंज होऊ राहिलं दिवसेंदिवस आणि क्षेत्र थोडं असल्यामुळे ना ते वार्षिक पीक राहतं आणि तेवढं पीक जर गेलं तर मग बाकी काही शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे द्राक्ष बाग नाही. ते जास्त क्षेत्र असलं ना मग चालतं, एकात जरी गेलं ना एकामध्ये आपल्याला भेटून जातं काही ना काही. शिर्डीला आलो आहे फिरायला फॅमिली घेऊन. बापरे, एवढा लहान बाळ घेऊन भालेराव दादा. ताई कुणा गावची? परमेश्वर दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. निफाड आहे दादा, निफाड. निफाड तालुका आहे, नाशिक जिल्हा.
काम आवरलंय का मग भालेराव दादा पूर्ण?
वेळ तर नाही का? इकडे माझ्या शिळी भाकर कांद्याबरोबर खायची मजा.
ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तर असंच सपोर्ट करा. जे कोणी नवीन असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करून जा. पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जय श्रीराम.